Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
पोलीस मित्र परिवार समन्वय समितीच्या वतीने सन्मानपत्र वितरण सोहळा संपन्न. आज पोलीस ठाण्यात आज दिनांक 17 मंगळवार रोजी सकाळी 11 वाजता संपन्न झाला. यावेळी आष्टी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन एम इंगेवाड, पोलीस स्टेशन आष्टी यांनी सेवेच्या माध्यमातून आपण देत असलेले योगदान नागरिकांसाठी प्रेरणादायी आहे. आपल्या या उत्तम कामगिरीबद्दल आपणास हे सन्मानपत्र प्रदान करताना अत्यंत आनंद होत आहे. तसेच आपणास पुढील वाटचालीस आपणास अनंत शुभेच्छा देण्यात आल्या. तर कार्यक्रमाचे प्रमुख डॉक्टर संगपाल श उमरे, संस्थापक अध्यक्ष, पोलीस मित्र परिवार समन्वय समिती महाराष्ट्र, माननीय रेखाताई मनेरे, पद महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, पोलीस मित्र परिवार समन्वय समिती महाराष्ट्र राज्य, शेख अझहर शेख रफिक, मराठवाडा विभाग अध्यक्ष, पोलीस मित्र परिवार समन्वय समिती, आयोजक श्रीराम राठोड, परतूर तालुका अध्यक्ष, पोलीस मित्र परिवार समन्वय समिती, श्री जीवन चव्हाण, परतूर तालुका उपाध्यक्ष, पोलीस मित्र परिवार समन्वय समिती यांनी केले. Swarajya_Vartaसाठी राम राठोड, आष्टी.
जाणून घेणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाच्या चळवळीतील भगवान कांबळे यांच्याशी संवाद साधणार आहोत. भगवान कांबळे.
नमस्कार, मी भगवान कांबळे. सर्वप्रथम आज या ठिकाणी सर्व पोलीस पाटलांना पोलीस दिनाच्या मी या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आष्टी पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलीस मित्र परिवार समन्वय समितीच्या वतीने, महाराष्ट्र राज्याच्या वतीने आष्टी या ठिकाणी पोलीस मित्रांना या ठिकाणी सन्मानपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्याचा कार्यक्रम आयोजित केला. असे सन्माननीय आमचे मित्र रामजी राठोड आणि त्यांचे सर्व सहकारी टीम, त्यांचं मी या ठिकाणी आज अभिनंदन करू इच्छितो. आज हे सन्मानपत्र पोलीस पाटील या सगळ्यांना आष्टीचे सन्माननीय कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सन्माननीय इंगेवाड साहेब यांच्या हस्ते सर्व पोलीस पाटलांना हे सन्मानचित्र देण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्र प्रदेशच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षा महिला रेखाताई मनेरे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याबरोबर महिला आहेत. मी आज जो कार्यक्रम घडून आणला रामजी राठोड यांना शुभेच्छा देतो. प्रतिवर्षाप्रमाणे त्यांनी याही वर्षी सर्व व्यवस्थित नियोजन करून सगळ्यांना आमंत्रित करून हा कार्यक्रम त्यांनी पोलीस पाटलांना सन्मानचित्र देऊन केलेला आहे. मी त्यांचं अभिनंदन करीन. या कार्यक्रमाला आम्हाला आपण बोलवलं. सन्माननीय आष्टी आंबेडकर स्मारक समितीचे सचिव रामभाऊजी मोरे, ज्येष्ठ चळवळीतील रानूजी कांबळे, पॅन्थर अमोल साळवे, त्याचबरोबर आपले लिंगशाचे सरपंच गायकवाडजी, पोलीस पाटील सरगळे, सगळ्यांचं मी एकदा आमच्या सर्व आष्टीच्या वतीने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने सर्व पोलीस पाटलांना पोलीस पाटील दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. असंच काम आपण गोरगरिबाचं करत राहो, भांडणं तंटे गावोगावी मिटवावं आणि आपण एक चांगला समाजात संदेश द्यावं, वादविवाद होणार नाहीत, पोलीस प्रशासनाला वेळेत सहकार्य करावं, असेच कार्यक्रम आपल्या हातून घडो ही शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. पाटील आहेत वाघमारे.
मी रामचंद्र बाबासाहेब वाघमारे, पोलीस पाटील, कोकाटे, हातगाव. आज आपल्या आष्टी पोलीस स्टेशन, ठाणे आष्टी येथे महाराष्ट्र पोलीस दिनानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असेच कार्यक्रम आपण <clears throat> वेळोवेळी 17 डिसेंबर या दिवशी आपण घेण्याचा प्रयत्न करू आणि या कार्यक्रमाला पोलीस पाटील <clears throat> पोलीस मित्र परिवार समन्वय समिती आणि आष्टी पोलीस स्टेशन ठाणे इंगेवाड साहेब यांनी आम्हाला भरपूर सहकार्य करून हा कार्यक्रम आपल्याला आयोजित केलेला आहे. त्यांचे मनापासून सर्व पोलीस पाटील यांच्याकडून खूप खूप त्यांचे आभार मानतो आणि सर्व पोलीस पाटील दिनानिमित्त सर्वांना एक बार सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
शांतता सुव्यवस्था प्रस्थापित करण्याचं एक महत्त्वाचं काम तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं. तुम्ही जसा निरोप इकडं देसाल त्याच्यावर शिक्कामोर्तब या ठिकाणी होत असतं. म्हणजे एका अर्थानं गावातल्या राजकीय निरपेक्ष भूमिका तुमच्या माध्यमातून इथं येणं त्या ठिकाणी अपेक्षित असतं आणि ते आपल्या परिसरात नेहमी.
नमस्कार सर, मी रेखाताई मनेरे, महाराष्ट्र उपाध्यक्ष, पोलीस मित्र परिवार समन्वय समिती. आज आष्टी या ठिकाणी पोलीस मित्र परिवार समन्वय समितीच्या वतीने पोलीस पाटील 17 डिसेंबर पोलीस पाटील दिनानिमित्त पोलीस मित्र परिवार समन्वय समिती आणि पोलीस स्टेशन आष्टीच्या निमित्त संयुक्त विद्यमाने आजचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे कौतुकास्पद आहे. कारण की हा कार्यक्रम खूप गरज आहे अशा कार्यक्रमाची. कारण गाव पातळीवर काम करत असताना एकही NC Ashti police स्टेशनला आली नाही असं आदरणीय सहाय्यक पोलीस निरीक्षक इंगेवाड सर यांनी सांगितलं की आमच्या पोलीस पाटलाच्या खूप चांगलं कार्य आहे गाव पातळीवर. आमच्या पोलीस स्टेशनला एकही NC आलेली नाही. आज एवढं परभणीचं प्रकरण झालं, परंतु शांततेत आमच्या आष्टी आणि परतूर तालुक्यामध्ये एकदम शांततेचं पार पडलेलं आहे. तर त्यामुळं जातीय तीड कुठेही निर्माण झालेली नाही आहे. त्या पद्धतीनं आजचा जो पोलीस मित्र परिवार समन्वय समितीच्या वतीने जो कार्यक्रम ठेवलेला आहे की हा कार्यक्रम आमच्या समितीचं ध्येय असं आहे की सर्वसामान्य जनतेच्या सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी ही समिती काम करते. आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय डॉक्टर संगपाल उमरे सर यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर काम करते ही समिती. तर आमच्या समितीचे आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मराठवाडा अध्यक्ष आदरणीय शेख आझर सर, तसेच परतूर उप तालुका अध्यक्ष विजयजी चव्हाण, तसेच हा कार्यक्रम घडवून आणला असे आमचे आदरणीय रामजी राठोड सर यांचं सुद्धा मी कौतुक करते समितीच्या वतीनं की आज एवढा मोठा छान कार्यक्रम, कारण कौतुकाची थाप पाठीवर असली की काम करण्याची आणखी ऊर्जा मिळते. त्या सर्व पोलीस पाटील यांना मी पुढील कार्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि तुमच्याही काही अडचणी, काही समस्या असतील तर आमच्या पोलीस मित्र परिवार समन्वय समितीचे पदाधिकारी आहेत सर्वजण या ठिकाणी, तर तुमच्या काही समस्या असतील तर त्या समस्या तुम्ही आमच्याकडे मांडल्या पाहिजे. आणि आज बघतोय की आपण दिवसेंदिवस अशा कार्यकर्त्यांची खूप काळाची गरज आहे की पुढे होऊन जे काम करतात समितीमध्ये. तर मी राम राठोड आणि विजयजी चव्हाण यांना मी अशी शुभेच्छा देते की आजचा जो कार्यक्रम घडून आणला हा एक कमी वेळामध्ये एवढं मोठं नियोजन लावणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. तर इथून पुढचा जो कार्यक्रम होईल तो नक्कीच थाटामाटात आणि जल्लोषात कार्यक्रम होईल समितीचा, कारण सन्मान चिन्ह देऊन आपण सर्वांनाच आमंत्रित केलं जाईल. इथून पुढे आमच्या पाथरीच्या वतीने सुद्धा तुमचं मी कार्यक्रम ठेवणार आहे सत्काराचा, त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांनाच मी आमंत्रित करणार आहे. तर आजच्या या पोलीस मित्र परिवार समन्वय समितीच्या वतीनं आपण बघितलं की पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी, प्रशासन अधिकारी जे असतात त्यांच्यासुद्धा अडचणी असतात, त्यांच्यावर सुद्धा अन्याय होतो, म्हणून त्यांच्यासाठी कुणीतरी हक्काचं एक व्यासपीठ असावं, हक्काचा एक मित्र असावा. त्या माध्यमातून डॉक्टर संघपाल उमरे सर यांनी ही समिती पोलिसावर अन्याय होतो त्यांच्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ केलेलं आहे. कुठेही कोणाचंही नाव लिकेज होत नाही. राज्यपालापर्यंत आमच्या आदरणीय डॉक्टर संघपाल उमरे सरांनी ज्या पोलिसाच्या प्रशासन अधिकाऱ्याच्या ज्या काही अडचणी असतात त्या मांडलेल्या आहेत, पण नाव कोणाचंही लिकेज होत नाही. जसं की महिला पोलीस असते, प्रेग्नेंट असताना त्यांच्या पण काही अडचणी असतात की त्यांना वाटतं की आमच्या जे प्रॉपरचं गाव आहे त्या ठिकाणी बदली असावी, अशा अनेक. आणि पुन्हा अनुकंपा ज्या पोलीस प्रशासनामध्ये ड्युटी करत असताना पोलीस अधिकाऱ्याचे काही मृत्यू झालेला आहे तर त्यांचे जे वारस आहेत त्या अनुकंपा घेण्यासाठी सुद्धा आमच्या समितीने प्रयत्न केलेला आहे.
आणि किती दिवसांना समिती काम करते ही?
ही 2018 पासून काम करते आणि सुरुवातीपासून मी आदरणीय संघपाल उमरे सर यांच्यासोबत आहे. आणि आमची समिती ही कोणत्याही राजकीय दबावाखाली नाही आणि कुणाच्याही आतापर्यंत आमच्या समितीला कुणीही गालबोट लावलेलं नाही. आम्ही कुणाचीही एक रुपयासुद्धा आतापर्यंत समितीला घेतलेला नाही आहे. आम्ही आमच्या जे पदाधिकारी आहेत स्वखर्चातून हा कार्यक्रम घेत असतो. म्हणून मी असंच सर्वांना आज मला बोलण्याची या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल या चॅनलचे मी धन्यवाद करते आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
सर्वप्रथम आपलं नाव काय आहे आणि तुम्हाला पोलीस मित्र समन्वय समितीमध्ये पद काय आहे?
माझं नाव शेख अझर शेख रफिक आहे. पोलीस मित्र परिवार समन्वय समितीमध्ये माझं मराठवाडा विभाग अध्यक्ष म्हणून मला पद आहे. तर आज बघितलं तर खरंच खूप कौतुक करावं तितकं कमी आहे. आताच आष्टी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक इंगेवाड साहेबांना सांगितलं की लोकसभेचं जे मतदान झालं आणि त्यानंतर विधानसभेचं मतदान झालं, यामध्ये पोलीस पाटलांना खूप चांगल्या रीते ह्या आपलं पोलिसांची मदत केलेली आहे. त्याबद्दल आज 17 डिसेंबर रोजी आष्टी पोलीस स्टेशन येथे पोलीस मित्र परिवार समन्वय समिती व पोलीस स्टेशन आष्टीच्या वतीने पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील यांचा सत्कार समारंभ ठेवण्यात आला होता. आणि याबद्दल मी आमचे पोलीस मित्र परिवार समन्वय समितीचे राम राठोड आणि जीवन चव्हाण यांनी खरं पाहिलं तर 2च दिवसात इतक्या चांगल्या प्रकारे जे नियोजन केलं त्याबद्दल मी त्यांचेही अभिनंदन करतो आणि पोलीस पाटलांना बी अभिनंदन करतो आणि पोलीस प्रशासन यांचंही मी कौतुक करतो की खूप चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे. आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पोलीस पाटील बबन डोळस हे काय म्हणते ते जाणून घेऊया.
मी राज्य प्रसिद्धी प्रमुख आहे संघटनेचा आणि जालना जिल्ह्यामध्ये प्रथमच हा पोलीस पाटील दिन आष्टी येथे साजरा होतो. तो पोलीस मित्र परिवार समन्वय समिती आणि आष्टी पोलीस स्टेशन यांच्या वतीने तर मी या दोन्हीही टीमचे खूप खूप धन्यवाद मानतो की तुम्ही आम्हाला प्रशस्तीपत्र दिल्यामुळे आमच्यामध्ये काम करण्याची एक ऊर्जा प्राप्त झालेली आहे आणि इथून पुढे बी आम्ही गावातील कायदा आणि सुव्यवस्था योग्य रीतीने हाताळण्याचं काम करू, एवढीच मी या माध्यमातून तुमच्या माध्यमातून आज पोलीस पाटील दिनानिमित्त सांगतो. आणि महाराष्ट्रातील सर्व तमाम पोलीस पाटील बंधूंना पोलीस पाटील दिनांच्या माझ्या वतीने, आमच्या टीमच्या वतीनं सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पोलीस पाटील दिनानिमित्त पोलीस मित्र परिवार समन्वय समितीचे मी महाराष्ट्र उपाध्यक्ष आहे आणि आमचं 2018 पासूनचं काम या समितीमध्ये चालतं. तर पोलीस मित्र परिवार समन्वय समितीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय डॉक्टर संगपाल उमरे सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर काम करतो. तर पोलीस मित्र परिवार समन्वय समितीचा ध्येय उद्दिष्ट काय आहे? तर पोलीस मित्र परिवार समन्वय समिती ही कोणती राजकीय पक्षाशी निगडीत नाही आहे आणि कोणाच्याही गुलामगिरी म्हणून काम करत नाही. तर ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी काम करते. आणि प्रत्येकजण काय कोणतंही कुठेही काही घटना घडली तर हक्क कोणाला देतो? पोलीस प्रशासनाला. तर आणि काही गालबोट कुठं लावायचं झालं तर प्रत्येकजण काय म्हणतो की पोलीस हा वाईट आहे, पण पोलीस हा वाईट नाही आहे. पोलीस प्रशासनानं कोरोना महामारीच्या काळामध्ये आज सगळ्या जनतेची 24 तास सेवा केलेली आहे. म्हणून पोलीस कर्मचारी हा आपल्या जनतेसाठी वर्दी त्यांची खूप चांगली आहे, पण बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा काही वेगळा झालेला आहे. म्हणून आमची पोलीस मित्र परिवार समन्वय समिती ही पोलिसावर जो अन्याय होतो, पोलीस कर्मचारी, प्रशासन अधिकारी जे काही असतील त्यांच्यावर जो काही अन्याय होतो त्यांच्या अन्यायासाठी लढा देण्यासाठी राज्यपालापर्यंत आमची अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आदरणीय डॉक्टर संगपाल सरांनी राज्यपालापर्यंत त्यांचा पाठपुरावा करून जे पोलीस प्रशासनामध्ये अनुकंपावर घेण्यासाठी पाठपुरावा केलेला आहे. काही ड्युटीच्या ठिकाणी ड्युटी चालू असताना काही मृत्यू आलेला आहे पोलीस कर्मचारी असून त्यांच्या क्षेत्रामध्ये, तर त्यांचे जे अनुकंपा त्यांच्या जागेवर लागण्यासाठी सुद्धा आमची समिती पाठपुरावा करत असते. पुन्हा काही ठिकाणी पोलीस कर्मचारी खूप चांगले असतात, त्यांची बदली होऊ नये यासाठी आमच्या समितीनं पाथरीमध्ये पण 2-3 कर्मचारी होते पोलीस, गोपनीय शाखेचे सम्राट कोरडे सर होते, मुस्ताक अन्सारी होते, राहिरे साहेब, असे बरेच काही कर्मचारी चांगले होते. त्यांना आम्ही परत मागणी केली तर खूप म्हणजे आमच्या ह्या लेटर पॅडवर परत त्या शासकीय अधिकाऱ्याला पोलीस स्टेशनला मागवण्यात आलं, कारण त्यांचं कार्य चांगलं होतं म्हणून. तसंच आज या ठिकाणी सगळेजण उपस्थित आहात, तर मी पोलीस पाटील यांना मी अशी शुभेच्छा देते की गाव पातळीवर आपण आपल्या लेवलवर काम करणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. आणि NC सुद्धा सरांनी सांगितलं, इंगेवाड सरांनी आत्ताच आदरणीय सरांनी सांगितलं की एकाही गावातून NC या ठिकाणी दाखल झालेली नाही. खरंच कौतुकास्पद आहे तुमचं सर्वांचं कार्य, कारण अशी कौतुकाची थाप आपल्या पाठीवर मांडणारं कोणीतरी असलं पाहिजे. कारण आपल्याला जी ऊर्जा मिळते, कुठेतरी आपला सत्कार व्हावा, कुठेतरी आपल्या कामाची कुठेतरी दखल व्हावी, ह्या हेतूने हा कार्यक्रम ठेवलेला असतो. तर तसंच आज हा कार्यक्रम पोलीस मित्र परिवार समन्वय समितीच्या वतीने या ठिकाणी ठेवलेला आहे. तर खूप काय म्हणजे घाई, कोणतंही नियोजन नसताना आज एवढं म्हणजे मी कौतुक करते की आमचे परतूर आष्टीचे तालुका अध्यक्ष आदरणीय राम राठोड सर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मी आमच्या समितीच्या वतीने त्यांचं कौतुक करते, अभिनंदन करते. तसंच विजय चव्हाण यांनी सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहकार्य मोलाचं त्यांचं सहकार्य आहे. अशा कार्यकर्त्याची फार गरज आहे, कारण की आपण बघतोय की आता परभणीमध्ये एवढं मोठं वातावरण झालेलं आहे, जातीय तीड निर्माण करण्याचं काम जास्तीत जास्त चाललेलं आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण प्रत्येकानं काय काम म्हणजे बंधन आपण जे काही करत असतो प्रत्येक गोष्टीला, तर आपला समाज हा काय केला पाहिजे की सर्व धर्म समभाव, जातीय तीड निर्माण होऊ नये यासाठी आपण प्रत्येकानं रस्त्यावर उतरलं पाहिजे. कुठेतरी जातीय नेता ही बंद झाली पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान माते फेरून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधान होतं, त्या संविधानाची तोडफोड केली तर हे व्हायला नाही पाहिजे, याचा मी जाहीर निषेध करते. परंतु हे जातीय तीड निर्माण होऊ नये यासाठी आपण सर्व जे आपण पोलीस पाटील आहेत, आज या ठिकाणी एवढं मोठं पोलीस प्रशासन काम करत आहे, पण याला पेटवायचं काम कोण करतंय? कुणीतरी आपल्यातलंच असतं ना, म्हणून हे कुठेतरी थांबलं पाहिजे, जातीयता नष्ट झाली पाहिजे. आणि परभणीमध्ये जे काही वातावरण चाललेलं आहे ह्यावर सगळं पोलीस प्रशासन कामाला लागलेलं आहे. तर त्या सोमनाथ सूर्यवंशी याला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे आणि अशी हत्या कुठेही होऊ नये यासाठी आपण पोलीस पाटील सर्वजण आहात, तर आपल्या गाव पातळीवर आपण आपले प्रश्न मिटवतात. तसे इथून पुढेही तुम्ही आपल्या गाव पातळीवर आपापले जे काही समस्या घेऊन आपल्याकडे येतात ते आपण मिटवले पाहिजे. जसं आतापर्यंत सरांनी तुमचं कौतुक केलं तसंच कौतुक तुमचं इथून पुढेही व्हावं अशी मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते. तसेच आमच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय शेख आझर सर यांचंसुद्धा एक पत्रकार पण आहेत, त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी उपस्थित असल्याबद्दल त्यांचं पण मी कौतुक करते. तसेच सरांचं नाव रामप्रसाद थोरात सरांनी सुद्धा मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे, त्यांचं सुद्धा मी आमच्या पोलीस मित्र परिवाराच्या वतीने अभिनंदन करते सर. तसेच या ठिकाणी सूत्रसंचालन करणारे सरांचं नाव पौळ सर यांनी सुद्धा खूप छान पद्धतीनं सूत्रसंचालन केलं, त्यांचं सुद्धा मी कौतुक करते आणि समितीच्या वतीने त्यांचं सुद्धा आभार या ठिकाणी मानते. आज खरोखर ह्या कार्यक्रमाची खूप गरज आहे, आवश्यकता आहे. मला खूप आनंद वाटला की आज आष्टी पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलीस पाटील दिनानिमित्त पोलीस मित्र परिवार समन्वय समिती तसेच पोलीस स्टेशन आष्टी या सगळं आणि संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल आमचे राम राठोड, विजय चव्हाण आणि सर्व पोलीस मित्र परिवार समन्वय समितीच्या वतीनं मी सर्वांचे आभार व्यक्त करते. आणि आज मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आजच्या कार्यक्रमाच्या आयोजकाचे, संयोजकाचे पण मनापासून आभार व्यक्त करते. आणि आज आपण बघतोय की चूल आणि मूल इथपर्यंतच न थांबता प्रत्येक स्त्रिया ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत असताना दिसत आहेत. तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं सुद्धा महिलांसाठी खूप मोठं योगदान आहे. म्हणून स्त्री शिकली म्हणजे सर्व घर शिकलं, शिकलेली आई घर पुढे नाही असं म्हणतात. त्याच पद्धतीने आज मी बी तुमच्यासमोर जी उभी आहे ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुण्याईमुळे, कारण आज आणि तसंच संविधानामुळे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक स्त्रीला आणि प्रत्येक मानवाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. गोरगरीब कुणी असो, आज आमदार मंत्री एवढे जर जी शपथविधी घेतात संविधानाची शपथ घेऊनच घेतात. म्हणून आपण फक्त एवढंच माझी सगळ्या पोलीस पाटलांना विनंती आहे की आपण जी जातीय तीड निर्माण होत आहे त्याच्यासाठी सुद्धा आपण आवाज उठवला पाहिजे. आपल्या गावात असो कुठेही असो की ही आता जे जे काही परभणीमध्ये प्रकरण घडलं याचा निषेध आपण सुद्धा केला पाहिजे की अशी कृती कोणत्याही समाजाचं झालं नाही पाहिजे. अशी मी एवढी बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय भीम, जय भारत.